नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग नियुक्ती पत्राबाबत अपडेट आलेला आहे. तुम्हाला किती तारखेला नियुक्तीपत्र मिळणार आहे आणि कुठे मिळणार आहे ही सर्व डिटेल माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक करा. सार्वजनिक बांधकाम विभाग काही वेळापूर्वी हे एक नवीन अपडेट आलेलं आहे. तुम्हाला जॉईनिंग लेटर केव्हा आणि कुठे मिळणार आहे ही सर्व डिटेल माहिती त्यांनी यामध्ये दिलेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग राज्यस्तरीय पदभरती दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत विविध पदांसाठी निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश वाटपाचा कार्यक्रम दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृह, मुंबई येथे आयोजित करण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रमासाठी आपली निवड करण्यात आलेली असून या नियुक्ती आदेश वाटप कार्यक्रमास आपण सकाळी दहा वाजता उपस्थित राहावे. उपरोक्त नमूद कार्यक्रमास येणे शक्य नसल्यास तसे या कार्यालयास ईमेल किंवा दूरध्वनीद्वारे तात्काळ कळवावे ही विनंती. बघा, तुम्हाला जॉईनिंग लेटर हे सात मार्चला मुंबईला मिळणार आहे. तुम्ही जर नियुक्ती पत्र वाटप या कार्यक्रमात जाऊ शकत नसाल तर खाली त्यांनी एक ईमेल आणि दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, यावर त्यांना कॉल करून तुम्ही कळवा. काही वेळापूर्वीच सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून हे अपडेट आलेलं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.